नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5915 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5720 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6041 क्विंटल, 6041 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 5891 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5725 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती कल्याण या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा.